जून महिन्यात नऊशे एकर होती मराठ्यांची सभा होऊन पुढची तयारी सुरू. हा, कारण तिथं सगळी जागा आहे, व्यवस्थित प्लॅनिंग आहे, पाण्याची लाइटिंगची व्यवस्था आहे, गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे, सगळं काय तिथं बेस्ट आहे, सगळं काय. हा, पाऊस तेव्हा पडला बी तरी त्या डोंगरावर पाणी खाली येतं, त्याच्यामुळे गुडघे इतकाला जरी पाऊस असला तरी पाय भरत नाही असं म्हणते, त्यामुळे अडचण नाही. तिथं पूर्ण उतारतंय आणि दोन तीन हजार एकर आहे. पायथ्याला बी गाव सगळे अं, पार्किंगची व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था करायला, कारण ते जरी रात्री जरी माणूस निघाला तरी त्याला वाटलं पाहिजे मी दिवसा निघालो पाहिजे, कारण ह्या सभेचा अनुभव आहे आम्हाला ह्या, म्हणून तिच्यात फुल तयारी होणार आहे. माणूस जर एकदा निघाला पंधरा किलोमीटर पायी गेला त्याला मोबाईलचे टॉर्च सुद्धा लावायची गरज नाही पडली पाहिजे. शंभर मीटरवर फोकस टाकणार, शंभर मीटरवर, शंभर मीटरवर पाण्याची टाकी, शंभर मीटरवर जेवायचा स्टॉल, शंभर मीटरवर तिथं दवाखाना आहे. तीन गोष्टी संगत राहणार आहे तिथं. टँकरच्या इकडून दवाखाना, टँकरच्या इकडच्या बाजून जेवायला, मध्ये पाणी, प्रत्येक जागेवर मध्ये पाचशे क्वार्टर काय म्हणते त्याला खाटाचं, पाचशे खाटाचं आयसीयूचं रुग्णालय बांधणार आहे, म्हणजे तात्पुरतं तात्पुरतं. कोणाला इथून संभाजीनगर पुण्यात सुद्धा न्यायची गरज नाही. जर तिथं काही आजारी पडला एखादा पेशंट, जागेवर तिथंच त्याला सुविधा करून देणार. मागचा या चौदा तारखेचा सभेचा अनुभव तिथे येणार, कारण तिथं सहा करोड मराठी येणार आहे. त्यामुळे तिथं टप्प्यात टप्प्यावर सगळी व्यवस्था केली जाणार आहे. इकडचा अनुभव तिथं सगळी एक रस्ता कायमचा मोकळा राहणार आहे तिथं, कारण त्याला चारही बाजून त्या गडाला रस्ते, चारही बाजून चारही बाजून रस्ते असल्यामुळे गाड्या सगळ्या बाहेर निघणार तर सगळ्या आत पण येणार. तिथली कसलीच अडचण येण्यासारखं नाही, कारण त्यांनी स्वतः जाऊन सुद्धा बघितलं. त्याचे चारही कोपरे सुविधेसारखे आणि खालच्या पायथ्याला गावाची गाव सगळे हजारो हेक्टर एकर जमीन पार्किंगला, हजारो हेक्टर एकर पार्किंगला चारही बाजून. त्यामुळे सुविधा करायला लोक आहेत. तिथला परिसर सगळा स्वयंसेवक म्हणून काम करायला रेडी आहे. पार्किंगला इथले इतका त्रास होत नाही तिथे, कारण तिथं पार्किंगला सगळे रानं मोकळे जिल्हा असल्यामुळे. म्हणजे द्राक्ष खाल्ले कुठे मोसंब्या खाल्ल्या आणि ती भरून ते कुठाने तिथं काय कुठाने ते काय गोटे खातो का, तिथं दगड शेत नुसते का खातो, तिथं गवत सुद्धा नाही तिथं खातो काय तिथे. इथं इथं टेन्शनच इथं बैठक ठेवायची म्हणलं कवाशे मोसंब्या खाली एका मोसंबी खाली पंधरा पंधरा माणसं बसली, ते बसल्या बसल्या हळू तोडी ते त्यांना काय माहिती गेल्यावर आमची काय भजी देऊन. तर ते आमच्या मायबाप आहेत, आम्ही आम्ही बघून घेऊ. समजा एक सांगण्याचा उद्देश तिकडे काय तसं टेन्शन नाही. तिकडे म्हणला बी एखादा बोर मिळत काय तरी बोर नाही लिंबू नाही काहीच नाही तिकडे, विषयच नाही. मोकळ्या पाण्यावर कवर गेलो शकतं रातभर घेतलं सगळे रान हजारो एकर लाईटिंग टाकणार आहे. बहुतेक तर त्यांना आता सूचना बी केली उद्या बी तरी ते मंडपची त्याची तयारी लगेच करणार आहे, कारण त्या नऊशे एकर एका बाजूला आहे तिथं पीक आणि हजार दोन हजार एकर हे बाजूला पार्किंगला आहे आणि खाली हजारो हेक्टर जमीन पार्किंगला. तिथं एवढा मोठा तलाव आहे, की त्या तलावात त्या विहिरीचं पाणी, त्याचं फक्त पाणी हे बघ, बाकी काहीच नाही. फक्त सगळे आता इथं जे झालं ते तिथे होऊन देणार नाही आम्ही. दोन दोन दिवसाचे आता, कारण मुक्कामी लोक येते ते आम्हाला आता माहित झालं, पहिल्यांदा माहित नव्हतं. आंतरवालीला मुक्कामी लोक आले पहिले माहित नव्हतं. तिला आता दोन दिवसाचं यात्रेत आपण आपला खायला आणायचं, कुटुंब खायला. लाईटची कमी नाही तुम्हाला, पाण्याची कमी नाही, दवाखाने सुद्धा कमी नाही, कसलीच कमी तिथं राहणार नाही. सुविधा सगळी, फक्त कुटुंब सोबत असल्यामुळे प्रत्येकाला वाटलं पाहिजे आपल्या नातलागाच्या लग्नाला आपण गेलो, जितकी नातलागाने काळजी घेतली तशी तिथं व्यवस्था, एवढी व्यवस्था यावेळेस होणार आहे. कारण ही सभेचा अनुभव आहे. या दोन कोटी सभेचा आपल्याला अनुभव आहे. इथं सहा कोटी मराठा एकत्र आला आहे. कारण आता यांची आचारसंहिता संपली की दुसऱ्या दिवशी त्याची तयारी लगेच सुरू लागलो म्हणत आम्ही. त्या सभेच्या तयारीला मराठी आजपासूनच लागले. कारण आमच्या दादा हातात एप्रिल आणि मे हे महिना एप्रिलच येतात. या माझ्या ध्यानात राहिलं ना, कल्ल बेकार राव हे कार्यक्रम हे राजकारणाचा वार ध्यानात नाही राहिला, माझ्या तारखी ध्यानात नाही राहिले, कुठे झालं मी बदल झालो हे कार्यक्रम. एप्रिल मे दोन महिने तयारीला आम्हाला फुल तयारी होती दोन महिने.
पण मागण्या मान्य नाही झालं तर सभा होणार का? सभा होणारच.
मागणी मान्य झाली तरी सभा होणार नाही, झाली तरी होणार नाही. तुम्ही निर्णय केला तर यांची पुढचा कार्यक्रमच लागला म्हणून समजा. आतापासून मी होत पुढे बाहेर काढता सगळ्या कामाला लावतो, पण मी राजकारणात येणार नाही. मायबाप मराठ्यांनो, राज्यकर्ते बना, देणारे बना, मागणारे बनण्यापेक्षा मोठे व्हा आणि गोरगरीब जनतेला मोठे करा. धन्यवाद. चालेल.